नमस्कार मैत्रिणी, मी क्रांती आहिरे तुमचं माझ्या या रेसिपी चॅनल आणि काही जुने मंदिरं या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपल्याला एकादशी येत आहे, आषाढी एकादशी येत आहे. तर आपण त्याच्यासाठी आपण इथे मी आज तुम्हाला छान असा साबुदाणा कसा करायचा, खूप साबुदाण्याची खिचडी कशी कोणत्या पद्धतीने करायची ते सांगणार आहे. तर इथे आपण शेंगदाणे आणि मिरच्या घेतलेल्या आहे. शेंगदाणे पण आपण थोडेसे भाजून घेतले आणि मिरच्यासुद्धा भाजून घेतल्या आणि ते दळून घेणार आहोत. तर हा रात्री मी एक वाटीभर साबुदाणा भिजत टाकलेला होता. रात्री अगदी छान असा भिजून गेलेला आहे. बघा, खूप असा मऊसूत असा हा साबुदाणा झालेला आहे. तर हा रात्रभर भिजू दिलेला होता. तर रात्रभर भिजून आणि अगदी छान झाला. तर इकडे एक बटाटा आपण एक छोटा बटाटा चिरून घेतलेला आहे बारीक. तर इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तुम्हाला मी छान असा मोकळा साबुदाणा कसा करायचा, अगदी छान आणि चवीला अगदी टेस्टी लागणार आहे. अगदी छान म्हणजे एकदम मोकळा होणार आहे. तर त्याच्यासाठी आधी आपण आता इथे कढईत तेल टाकलेलं आहे. त्याच्यात तुम्ही जर जिरं खात असाल तर जिरं टाका आणि जिरं तुम्हाला जर उपासाला जिरं चालत नसेल तर तुम्ही जिरं नाही टाकलं तरी चालेल. तर आपण इथे तेलामध्ये हा बटाटा छान असा परतून घेत आहोत. म्हणजे हा बटाटा आपण कच्चा बटाटा चिरलेला होता आणि कच्चा बटाटाच आपण हा तेलामध्ये छान असा पटकन शिजून जातो. तर असा हा बटाटा आहे, आपण त्याच्यामध्ये तेलात थोडंसं तेलामध्ये आपण हा बटाटा शिजवून घेणार आहोत. आता आपला बटाटा शिजून झालेला आहे. आपण तो खिचडीवर त्या जे आपले जो साबुदाणा होता भिजलेला त्याच्यावर काढून घेतलेला आहे. तर तुम्ही जिरं खात असाल तर जिरं टाका, जिरं नाही टाकलं तरी चालेल. तर इथे आपण शेंगदाणे आणि ते शेंगदाणे आणि मिरची जी भाजून घेतलेली होती, शेंगदाणेसुद्धा भाजलेले होते, मिरचीसुद्धा भाजलेली होती, तर ती आपण दळून घेतलेले आहेत. आणि दळून घेतल्यानंतर आपण इथे आता जिऱ्याची जी फोडणी, आपण जे बटाटे काढून घेतले, जिरं टाकलेलं आहे. तो मी तुम्हाला म्हटले जिरं टाकायचं तर टाका, नाही टाकलं तरी चालतं, काही ना उपासाला चालत नाही. तर इथे शेंगदाणा आणि आपण हिरवी मिरची ही तेलामध्ये जोपर्यंत असं कुरकुरीत परतून घेणार आहोत. तर असं परतवल्याने काय होतं की साबुदाणा खूप छान आणि असा मोकळा मोकळा साबुदाणा येतो की आपल्याला त्याचं एक एक दाणा मोकळा होतो, की अशा साबुदाणा केला की आपण एक एक दाणा मोकळा होतो. तर तुम्हाला मी एक सांगते की तुम्हाला जर साबुदाणा असा आंबट जर पाहिजेल असेल तर तुम्ही रात्री स्वच्छ साबुदाणा धुवून आणि थोडंसं ताकात भिजवत घालून ठेवा.
तर ताकात जर भिजत घालून ठेवला साबुदाणा तर दुसऱ्या दिवशी जर तो केला तर अगदी टेस्टी लागतो. तर मी तर साध्या पाण्यातच भिजवलेला आहे. तुम्ही ताकात जर ताक जर असेल, ताक दही जर असेल तर त्याच्यात तुम्ही तो साबुदाणा भिजवून ठेवू शकतात. तर असं हे बघा छान असं हे परतून घेतलेलं आहे. जे शेंगदाणे आपण तर भाजलेलेच होते, त्याच्यातली जे मिरची होती ती सुद्धा भाजलेली आहे, तरीसुद्धा आपण हे तेलामध्ये छान असं परतून घेत आहोत. छान असं थोड्या वेळ परतून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने अगदी मोकळा मोकळा होऊन जाणार आहे आपले दाणे सारखं. तर आपण हे परतून घेतलेलं आहे, छान असं लालसर झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये साबुदाणा टाकणार आहोत आणि साबुदाणा बटाटे जे मिक्स केलेले होते तर ते आपण परतून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण त्याला मीठ राहिलेलं होतं आपलं, मीठ टाकून घेतलेलं आहे थोडंसं. तर त्याच्यानंतर आपल्याला जर तुम्हाला याच्यात दही टाकायचं असेल तर तुम्ही दही टाकू शकतात किंवा लिंबू पिळायचा असेल तर लिंबू पिळू शकतात आणि थोडंसं वाटलं तर साखरसुद्धा टाकू शकतात, कारण साखर आणि ते लिंबू याच्याने खूप सुंदर टेस्ट होते. तर अशा पद्धतीने बघा एकदम मोकळा मोकळा दाणेदार साबुदाणा आपला तयार होणार आहे आणि छान असा हा आपण आता एक 5-1 मिनटं असा परतून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण हा असा मस्त असा साबुदाणा परतून घेणार आहोत. बटाटेसुद्धा आपण तेलात परतलेले होते. तर अशा पद्धतीने आपण एक एक दाणा मोकळा होणार आहे त्या साबुदाण्याचा आणि खायलासुद्धा अगदी छान आणि अगदी खमंग लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा साबुदाणा परतून घेतलेला आहे. तर त्याच्यावर असं थोडंसं 5-1 मिनटं आपण एक झाकण ठेवून देणार आहोत की जेणेकरून ते व्यवस्थित असं छान होईल, की वाफ दाबली जाईल त्याची. आपण त्याच्यात अशी छान अशी वाफ दाबली गेलेली आहे आणि बघा असा छान असा हा साबुदाणा आपला तयार झालेला आहे. अगदी मोकळे मोकळे दाणे आणि खायला अगदी मऊ, म्हणजे खूपच मस्त असा हा साबुदाणा झालेला आहे आपला. हे बघा एकदम एक एक दाणा मोकळा झालेला आहे. तुम्हाला जर माझी साबुदाण्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा की कसा झाला हा साबुदाणा. आणि दह्यासोबत अगदी अप्रतिम लागतो दही साबुदाणा जर तुम्ही खाल्ला तर पचायलासुद्धा छान असतं आणि पचनक्रिया व्यवस्थित होते. अशा पद्धतीने तुम्हाला आवडलाच असेल माझा दही साबुदाणा तर लाईक करा, कमेंट करा. छान असा स्वादिष्ट असा हा साबुदाणा.